Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Maharashtrian दागिने पूर्वीप्रमाणेच आताही खूपच लोकप्रिय आहेत. लग्न कार्यात खास प्रसंगी स्त्रिया पारंपरिक दागिने घालणे अधिक पसंत करतात. सध्या मार्केटमध्ये कितीही ट्रेंडी दागिन्यांचे प्रकार पाहायला मिळत असले तरी पारंपरिक दागिन्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर पारंपरिक दागिन्यांमधील लोकप्रिय असलेल्या राणीहाराचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. राणीहार हा पारंपरिक नक्षीदार सुंदर असा दागिना आहे, जो घातल्यानंतर पारंपरिक मॉडर्न टच देतो. हा हार लांब, भव्य आणि जड असतो. याला क्वीन्स नेकलेस किंवा सीताहार असेही म्हणतात. हा दागिना विशेषतः विशिष्ट प्रसंगासाठी, विशेषतः लग्न समारंभासाठी वापरला जातो. हा हार सामान्य हारापेक्षा अधिक लांब आणि जड असतो, जो गळ्याला एक रॉयल लुक देतो. या दागिन्यावर सोन्याची बारीक नक्षीकाम केलेले असते. वधूसाठी हा एक महत्त्वाचा दागिना आहे, जो संपूर्ण पोशाखाला एक शाही सौंदर्य प्रदान करतो. पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही प्रकारच्या डिझाईन्समध्ये राणीहार पाहायला मिळतात. राणीहार हा अत्यंत सुंदर दागिना आहे, जो तुम्ही खास प्रसंगी काठपदर साडीवर, पैठणी साडीवर अशा पारंपरिक पोशाखासोबत घालू शकता. हा हार घातल्यानंतर तुम्हाला रॉयल आणि आकर्षक लुक मिळतो. हे असे राणीहार तीन पदरी, चार पदरी, पाच पदरीमध्ये पाहायला मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर साडीवर असा एखादा राणीहार तुम्ही घातला तरी खूप सुंदर लुक मिळतो. बदलत्या फॅशननुसार सध्या राणीहाराच्या डिझाईन्समध्येही वेगवेगळे बदल पाहायला मिळतात. नाजूक आणि सुंदर डिझाईनमध्ये सध्या राणीहाराचे खूप आकर्षक डिझाईन्स अवेलेबल आहेत. असे राणीहार नाजूक, क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न यामध्ये बघायला मिळतात. गळ्याबरोबर असणाऱ्या राणीहाराच्या अशा डिझाईन्सही दिसायला खूप सुंदर दिसतात. खास प्रसंगी साडीवर रॉयल आणि शाही लुक मिळवण्यासाठी तुम्ही असे गोल्ड फॉर्मिंग राणीहार नक्कीच ट्राय करू शकता. तुमच्या पारंपरिक दागिन्यांच्या कलेक्शनमध्ये राणीहार हा दागिना नसेल तर हा सुंदर दागिना तुम्ही नक्कीच ॲड करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.